Rashtrawadi Congress party Kulgaon Badlapur शहर यांच्या माध्यमातून नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर उपाध्यक्ष दिनेश धुमाळ व समाजसेविका वैशाली धुमाळ यांच्या माध्यमातून भव्य व अनोख्या प्रकारचे शिबिर महोत्सव राबवण्यात आले होते. महोत्सव तर अनेक प्रकारचे होतात, परंतु शिबिर महोत्सव हा प्रथमच या दाम्पत्याच्या माध्यमातून बदलापुरात संपन्न झाला. तीन मार्च रोजी धुमाळ नगरी मानकिवली गाव दिनेश धुमाळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात या भव्य दिव्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये लहान बालकांकरिता पोलिओ तसेच मोफत आरोग्य शिबिर, ज्यामध्ये सर्दी, खोकला, ताप याची तपासणी करण्यात आली. याशिवाय Ayushman Bharat Abha card, Ayushman Bharat golden card, रक्तदान शिबिर, रेशन कार्ड शिबिर, मोफत झिरो बॅलन्स अकाउंट, विधवा निराधार पेन्शन योजना, श्रावणबाळ पेन्शन योजना, मतदान कार्ड शिबिर, अविवाहित पेन्शन योजना, मोफत नेत्र तपासणी शिबिर व मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, ज्येष्ठ नागरिक दाखला शिबिर, उत्पन्न दाखला शिबिर, अपंग पेन्शन योजना, मोफत डेंटल चेकअप या सर्व योजना व आरोग्य शिबिर दिनेश धुमाळ यांच्या माध्यमातून एकाच छताखाली उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. या शिबिराचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. या संदर्भात अधिक माहिती राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले व आयोजक दिनेश धुमाळ यांनी दिली आहे.
बदलापूर पूर्वेकडील खरवई परिसरात केंद्र शासन राज्य सरकारच्या अनेक ज्या योजना आहेत, या व्यतिरिक्त ज्या काही जे काही शिबिरं आहेत त्यांचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे. दिनेशजी धुमाळ यांच्या माध्यमातून आणि कॅप्टन आशिष दामले यांच्या नेतृत्वाखाली खरं तर हे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण गर्दी बघू शकतो, शिबिर असू द्यात, योजना असू द्यात, अशा अनेक योजनांचा लाभ शहरातील सर्वसामान्य नागरिक घेताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण अधिक माहिती घेणार आहोत. काय सांगाल, तुमच्या नेतृत्वाखाली आयोजन करण्यात आलेलं आहे?
नाही, खरं तर खरवई परिसरात कायमच लोकउपयोगी कार्यक्रम हे दिनेश धुमाळ आणि सौ धुमाळ हे घेत असतात आणि आपण जर पाहिलं तर हे भव्य असं शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेलं आहे. आणि आनंद या गोष्टीचा आहे की लहान लहान बारकावे म्हणजे नागरिक जे येणार आहेत त्यांना वन टेबल म्हणजे आलं की पटकन त्यांचं काम उरकून ते काम झालं पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी बारकावे त्यातले लक्षात घेऊन ते नियोजन केलेलं आहे. फारच चांगल्या पद्धतीने या शिबिराचं आयोजन केलं आहे. खरं तर मला सांगायला अभिमान वाटतो की दिनेश धुमाळ हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेहमीच मॅन ऑफ the match राहिलेले आहेत, कारण की असे वेगवेगळे उपक्रम राबवून सारखंच लोकांसाठी आपल्याला काय करता येईल आणि सातत्य म्हणजे काही लोक कार्यक्रम घेतात, एक कार्यक्रम झाल्यानंतर परत दुसरा कधी होईल हे माहीत नसतं, परंतु सातत्याने दर रविवारी दर महिन्याला काहीतरी कार्यक्रम, नाविन्यपूर्ण कार्यक्रम आणि लोकांपर्यंत पोचून त्यांना ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम हे धुमाळ कुटुंबीय त्या ठिकाणी करतं. मला अभिमान आहे, अशा चांगल्या पद्धतीचं काम हे या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कायमच होत आलेलं आहे आणि पुढील वाटचालीसाठी सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो.
अर्थात आपण बघतोय खरवई परिसर शहरापासून, बदलापूर शहरापासून थोडा लांब आहे. इथे लोकसंख्या वाढत चाललेली आहे. ही बाब लक्षात घेत तुमच्या माध्यमातून अनेक शिबिरांचं आयोजन करण्यात आलंय. लाभ घेताना लो- आपल्याला लोक पाहायला मिळतात, काय सांगा?
आत्तापर्यंत आपलं एक भव्य दिव्य म्हणजे बदलापूरमध्ये सर्वात मोठं शिबिर म्हटलं तरी चालेल, त्या पद्धतीचं आयोजन केलेलं आहे.
हम्म.
या कार्यक्रमाला आशिष दामलेजी, प्रभाकर पाटील असतील यांचे सहकार्य नेहमीच लाभलेलं आहे.
हम्म. हम्म.
आपल्याकडे आता सोळा शिबिर आहेत. त्या शिबिरा शिबिर तर आता आहेत, पण याच्या अगोदर सुद्धा त्यांना विधवा पेन्शन असो, ज्येष्ठ नागरिक पेन्शन असो, जवळजवळ एक पंचवीस तीस लोकांची पेन्शन योजना लोकांना लाभ घेतलेला आहे ऑलरेडी.
हम्म. हम्म.
असं नाही का आता येते, लाभ घेत घेऊन झालेले आहे ऑलरेडी. तो रक्तदान शिबिर असो, आज आज शिबिरामध्ये रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, झिरो बॅलन्स अकाउंट, पोलिओ शिबिर, अपंग योजना पेन्शन असे बरेचसे कारण सोळा कार्यक्रम आम्ही आज इथं आयोजित केलेले आहे.
बरोबर आहे. हां. हम्म. बरोबर. अच्छा.
आणि लोकांना आवाहन करतो, जे मला कधी कुठलं काम असेल तर आम्ही नेहमी तयार आहोत.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.